बालचमू कलाकार आहेत स्वरा, जागृती, लावण्या, रिया, आराध्या, श्रेया, राधिका आणि वैभवी. कुऱ्या चालल्या रानात. टाळ्या.
हो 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 हो, गेला भळीव निघून, आला मिरग फिरून. गेला भळीव निघून, आला मिरग फिरून. कोऱ्या चालल्या रानात, कोऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण. लांब शिवारात शेत गेली दुपार ही टळून, कस इसावती बैल तासावर त्या भरून, कस इसावती बैल तासावर त्या भरून. बांधावर थांबली या न्यारी घेऊन धनीन, बांधावर थांबली या न्यारी घेऊन धनीन. कोऱ्या चालल्या रानात, कोऱ्या चालल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
मन.
सारे जगाचा पोशिंदा असलेले शेतकरी राजाला हे गीत आपल्या विद्या मंदिर केळेवाडीच्या वतीनं अर्पण. सुंदर असं सादरीकरण, खूप खूप असं कौतुक.